पुण्यातील लोणावळा इथं वर्षा विहारासाठी गेलेल्या एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेल्यात. भुशी धरण इथं हे कुटुंब गेलं असताना पाण्याचा स्तर वाढल्याने ते वाहून गेले. दरम्यान ते पाण्यात वाहून जात असतानाचा धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. व्हिडिओत कुटुंब पाण्याच्या मधोमध उभे असल्याचं दिसत आहे. पाण्याचा स्तर आणि वेग जास्त असल्याने अखेर त्यांचा तोल जातो आणि सर्वजण एकत्र वाहत जाताना दिसत आहेत. लोणावळ्यात वर्षा विहारासाठी गेलेल्या एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेले. भुशी धरणाच्या पाठीमागे असलेल्या डोंगरातील धबधब्यात अन्सारी कुटुंब वाहून गेलंय. रेल्वेचा वॉटरफॉल म्हणून हा धबधबा ओळखला जातो. वाहून गेलेल्यांपैकी छत्तीस वर्षीय महिलेसह तेरा आणि आठ वर्षाच्या दोन मुलींचे मृतदेह सापडलेत. नऊ आणि चार वर्षाच्या मुलाच्या मृतदेहाचा शोध घेतला जातोय. सीसीटीव्हीत कुटुंब पाण्याच्या मधोमध उभं असल्याचं दिसतंय. यावेळी पाण्याचा वेग प्रचंड वाढलेला आहे. दुसरीकडे कुटुंब एकमेकांना घट्ट पकडून पाण्यातून वाहून जाऊ नये यासाठी प्रयत्न करत असतात. दुसरीकडे बाहेर असणाऱ्यांपैकी काही जण त्यांच्याकडे दोरी टाकत मदत करण्याचा प्रयत्न करत असतात. पण काही वेळाने संपूर्ण कुटुंब पाण्यात वाहून जातं. पुढे गेल्यानंतरही ते जीव वाचवण्याचा प्रयत्न करतात, पण पाण्याच्या प्रवाहापुढे त्यांचा टिकाव लागत नाही. दोन दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मुश भुशी धरण भरलंय. पावसाळ्यात प्रसिद्ध पर्यटन ठिकाण असलेल्या भुशी धरणावर लोक गर्दी करत असतात. पण अशावेळी नसतं धाडस करण्याचा प्रयत्न अनेकांकडून केला जातो. पाण्यात जाण्याचा आणि त्यात फोटो व्हिडिओ काढण्याचा मोह अनेकांना आवरत नाही. अशाच प्रयत्नात आपला जीव धोक्यात घालत आहेत याची अनेकांना जाणीव नसते. या घटनेमुळे पुन्हा एकदा ही गोष्ट प्रकर्षानं समोर आली आहे.